जिल्ह्यात 11 नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक होत आहे. बुलढाणा, खामगाव आणि चिखली या ठिकाणी आमदार आणि मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मेहकर येथे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी मेहकर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजय उमाळकर यांच्या प्रचाराचा नारळ सारंगधर बालाजी मंदिरात जाऊन फोडला आहे. यावेळी शिवसेनेचे मोठे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले.
ही लढत महत्त्वाची म्हणजे मेहकर पहिल्यांदा 10-15 वर्षापासून काँग्रेसच्या ताब्यात होती, त्यामुळे पारंपरिक लढत ही जी आहे काँग्रेसची जाणार आहे.
गेल्या 15 वर्षापासून नगर परिषदेवर काँग्रेसची सत्ता होती. कुठल्या सुविधांचा अभाव शहरात पाहायला मिळतो की ज्या तुम्हाला पूर्ण करायचा?
येथील महत्त्वाचे म्हणजे लोकांचा काही प्रमाणात अतिक्रमणाचा प्रश्न आहे. तसेच इथे जे रस्त्यानं जाता येताना लोकांना त्रास होतोय की लोकांना लोड गाड्या किंवा ज्या काही असतील त्या अशा व्यवस्थितरित्या त्यांना काही सोय करून दिलेली नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नाली, लाईट याची व्यवस्था.